अनंत चतुर्दशी झाली. 10 दिवस भक्तांच्या घरी विराजमान झालेला लाडका बाप्पा निरोप देऊन विसर्जित झाला. राज्यातील गणेश भक्तांचे मखर सुने सुने झाले. मात्र रायगड जिल्ह्यामध्ये पेण येथे वेध लागले आहे ते साखरचौथ गणेशोत्सवाचे. भाद्रपद महिन्यातली संकष्टी चतुर्थी म्हणजेच आज 10 सप्टेंबर रोजी साखरचौथ गणेशाचे आगमन होत आहे. जिल्ह्यात साखरचौथीच्या सुमारे 1380 गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. यात एकट्या पेण तालुक्यात सुमारे 330 गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. यात पेण शहरामध्ये सार्वजनिक 67 तर घरगुती 120 गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना झाली. भक्तीचा जल्लोष. या कालावधीत घराघरातील वातावरण मंगलमय झालेले असते. गोडाधोडाचा प्रसाद, मोदकांचे असंख्य प्रकार, सुबक व सुंदर आरास, त्यात विराजमान झालेले गणराय, घरभर दरवळणारा धूप अगरबत्त्यांचा सुगंध आणि त्यात म्हटल्या जाणाऱ्या सवाद्य आरत्या, यामुळे घरासह आजूबाजूच्या परिसरातही नवचैतन्य संचारलेले असते. अनंत चतुर्दशीला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत भक्तांनी गणरायाला साश्रुनयनांनी निरोप दिला होता. मात्र आज पुन्हा पेणमध्ये विघ्नहर्त्याचे आगमन झाले आहे. साखरचौथ गणपतीच्या प्रथेला कोणताही लिखित व शास्त्रीय आधार नाही आणि कोणतीही पौराणिक कथा यामागे आढळून येत नसली तरी वर्षानुवर्षे ही परंपरा सुरू आहे. गणेशाच्या प्रतिष्ठापनेसाठी सहसा पितृपक्षाचा विचार केला जात नाही. पूर्वी हे गणपती 1.5 दिवसांचे होते, परंतु गेल्या काही वर्षापासून काही ठिकाणी या गणपतीची स्थापना 2.5 व 5 दिवसही करण्यात येते. ज्यांना गणेश चतुर्थीच्या दिवशी काही कारणास्तव गणेश मूर्ती आणणे शक्य नसते त्यांच्यासाठी साखर चौथीच्या गणपतीचा पर्याय स्वीकारला जातो. साखरचौथ गणेशाची प्रतिष्ठापना जिल्ह्यातील पनवेल, उरण, पेण व अलिबाग या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. आता हळूहळू संपूर्ण जिल्ह्यात हे वातावरण निर्माण होत आहे. पेणमध्ये मागील 30-35 वर्षापासून हा गणेशोत्सव साजरा केला जात असून शहरातील विठ्ठलाळी, गुरवाळी आणि दामगुडीआळी 3 ठिकाणांपासून हा उत्सव सुरू झाला. हळूहळू वर्षानुवर्षे या उत्सवाची क्रेज वाढत गेली आणि आज मितीला या उत्सवाला शेकडो गणपती मूर्ती पेणमध्ये विविध ठिकाणी विराजमान केलेल्या पाहायला मिळतात. हा उत्सव साजरा करण्याचा मूळ हेतू म्हणजे पेण तालुक्यातील जवळपास 80% भागात गणेश मूर्ती बनविण्याचे कारखाने आहेत आणि पेण तालुक्यातील गणेश मूर्ती जगप्रसिद्ध असल्यानं त्यांना मागणी सुद्धा तेवढीच असते. अगदी गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी दुपारपर्यंत या कारखानदारांना आपल्या घरातील बाप्पाची तयारी करायलाही वेळ नसतो आणि आपल्या घरामध्ये बाप्पा विराजमान होऊनही त्याची आदरातिथ्य पूजा अर्चा करायला मिळत नाही याची खंत त्यांच्या मनात असते.
मग हा विचार करून गणेशोत्सव झाल्यावर थोडासा विसावा घेऊन पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पेणमध्ये हा साखरचौथ गणेशोत्सव साजरा केला जात आहे. काही वर्षापूर्वी घरगुती स्वरूपात असणाऱ्या या उत्सवाला आज मोठ्या प्रमाणात सार्वजनिक उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. 2 फुटांपासून ते 18 फुटांपर्यंत उंच अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती या उत्सवादरम्यान मखरामध्ये विविध देखावे साकारून विराजमान केल्या जातात. पेण शहरात अष्टविनायक मित्रमंडळ, गुरवाळी मित्रमंडळ, कासाराळीचा राजा, दत्त मित्रमंडळ, प्रेमनगरचा राजा, सुखकर्ता मित्रमंडळ, गांगलाळीचा राजा, ओरिजिनल अष्टविनायक, विठ्ठलाळी, भाई सुधाकर पोटे मित्रमंडळ यांसारख्या प्रमुख मंडळांसह अनेक घरगुती गणपतींची स्थापना आज करण्यात आली.
जय गणेशा. ओ जय गणेश, जय जय गणेशा. ओ जय गणेश, जय जय गणेशा. ओ जय गणेश. गणपती.